माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुधाचं गरम भांडं घेऊन जात असताना चुकून 1.5 वर्षाच्या चिमुकलीच्या अंगावर पडल्यानं ती भाजली गेली. शनिवारी पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास केशवनगर येथे ही घटना घडली. धुमेरा आमिर पाटील, वय वर्षे 1.5, राहणार केशरनगर, मोलाली चौक, solapur असे भाजलेल्या चिमुकलीचे नाव असून यातील भाजलेली चिमुकली धुमेरा ही झोपलेली होती. शनिवारी पहाटे 4:15च्या सुमारास तिची आई गरम दुधाचं भांडं घेऊन जात असताना चुकून भांडं खाली झोपलेल्या धुमेराच्या अंगावर पडलं. यात तिच्या अंगावर गरम दूध पडल्याने ती रडत उठली. त्यामुळे तिच्या अंगावरच्या कातड्यालाही इजा पोहोचली. त्रास होऊ लागल्यामुळे तिचे वडील आमिर यांनी पहाटे 4:45च्या सुमारास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तिच्यावर सध्या उपचार सुरू असून ती शुद्धीवर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं असून सिव्हिल पोलीस चौकीमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.